धर बरं मोबाईल युवराज, असं धर आडवा असा. हल्ला का बरं कॅमेरा? इथे गेला तर लपडा होईल. इकडं रावले, इकडे जर गेलं तर लपडा होईल.
ते कागदाखाली इथं खेळत होते आता या कागदा.
एकदा जाऊन आले परत.
त्यांना जागा नाही तिथं.
एक जण सांगत होता, तू तिकडे जाऊन थांबतो का आडवा?
जा.
आडवा जाऊन थांबतो, आडवा. जाऊ एक दोघं जण आडवा जातो.
विषारी नाही ना? ओ किरण शेठ, फिरून घेऊ का कॅमेरा? आहे असं धरू.
हा, हे काय जप्पा तिकडून जातो.
7-8 फुटाचा साप आहे. बघू कोणी पुढं वा, आपण व्हिडिओ काढू तुमचा साप धरताना.
युवराज, निदान तू हातात तर धर शिपूट त्याचं.
गप्प ना राव तू मॉडेल आईला तो डोक्यात काय आहे? मला काय समजा ना.
ग्रुपला टाकून देऊ, नवीन सर्पमित्र आपल्या इकडं बेंदात.
अरे सर्प मित्र घाम बाजू का घाम जाईल ना.
माणसाला भेव नको दाखवा. आता नाही, आता दोन्ही धरले दादा.
किरण भाऊ, तिथं घे ना त्याला. अरे 2 मिनिटं बघून द्या ना सगळ्यांना.